मंगरुळपीर ते जाम मार्गाची दुरुस्ती व्हावे करिता निवेदन सादर. या मार्गावर खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा कळेना. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर शहरातील जाम मार्ग हा अत्यंत खराब झाला असून या रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत. कळेना नागरिकांना रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता. नागरिकांमध्ये मार्ग विषयाची चर्चा. संभाजी ब्रिगेड यांनी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला या मार्गाविषयी निवेदन सादर केले. निवेदन सादर करतेवेळेस संभाजी ब्रिगेडचे दिव्यांग जिल्हाध्यक्ष भगत, तालुका अध्यक्ष पवार ग्रुप, सामाजिक कार्यकर्त्या पद्मा मोहोळ यांनी निवेदनाद्वारे रोडवरील खड्डे, अरुंद मार्गामुळे ये जा करणाऱ्या विद्यार्थी, नागरिक, शेतकरी बांधव तसेच वाहन चालकांना अर्थातच रहदारीस मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे. शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना होणारा त्रास, मार्गावरील खड्ड्यांमुळे अपघाताची दाट शक्यता आहे. अपघात होणे टाळता येणार नाही. हे टाळायचे असल्यास रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी तसेच व्यवस्थित बांधकाम विभागाने ही व्यवस्था करावी. या सर्व विषयाचे शासन प्रशासन यांना जाण करून दिली. शासन प्रशासन जीवितहानी होण्याच्या आधी या गोष्टीकडे लक्ष देतील का? रस्त्याच्या दुरुस्तीकरणासाठी आलेला निधी कुठे जातो? प्रत्येक गोष्टीचा टॅक्स घेऊनही जनतेला अशी दुरावस्था, रस्त्याचा त्रास सहन का करावा लागत आहे? मग प्रत्येक गोष्टीचा टॅक्स भरून काय फायदा? हा जनतेच्या आमच्या माध्यमातून शासन प्रशासनाला खडा सवाल. म्हणूनच आम आपण आम्ही शासनाला अनेकदा सांगतो, सुनो सरकार सुनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
लक्ष्मणराव भगत, नवीन सोनखास मंगरुळपीर. मी संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, दिव्यांग आघाडी वाशिम म्हणून काम करत असताना मला अशा काही गोष्टी आठवल्या की आपले जे मंगरुळपीर ते जाम रस्ता हा अ, स- सोनखास अ, कडे जाणारा रस्ता असून महात्मा फुले चौक ते I T आयपर्यंत मोठमोठे खड्डे आणि रस्त्याला मोठमोठ्या किनारा पडल्या आहे. त्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. त्यावर बऱ्याच गावाचे आवक जावक रस्ता असल्यामुळे त्या रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी आमची संभाजी ब्रिगेड आणि सामाजिक कार्यकर्त्याकडून या रस्त्यासंदर्भात मागणी आहे.
जामपर्यंत जो रोड झालेला आहे त्या रोडनी साईडला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळं जे शाळेमध्ये मुलं जातात, फॉर एक्झाम्पल पंचशील शाळेचे मुलं असतील, ट्युशनसाठी मुलं जातात आणि जाममधील जे शाळेचे विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांना या जायला खूप तकलीफ होते. आणि सायकलने जाणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी दोन ते चार वेळ तिथं खड्ड्यामध्ये घसरून पडलेले आहेत.
एक दोन विद्यार्थ्यांना इजा पण झालेली आहे आणि जर का त्या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही तर मग तिथं जीवितहानी होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. मुळीच मुळातच तो रोड एवढा लहान आहे की एक जर फोर व्हीलर जात असली तर दुसरी सायकल पण जात नाही आहे. तर तो रोड म्हणजे त्या रोडनी एवढी रहदारी वाढलेली आहे. शहापूर, सोनखास, पूर्वी तिकडे घरं नव्हते पण आता तिकडे भरपूर घरं झालेले आहे. तर या अनुषंगाने तो रोड खूप लहान आहे. लहान असूनही त्या रोडवर एवढे खड्डे आहेत माणसाला जायला पण जागा नाही आणि तो रोड दुरुस्त दुरुस्तीकरण व्हावा तर नाही काही तर मुरून टाकून त्या रोडवरचे खड्डे तरी बुजवण्यात यावे अशी रिक्वेस्ट आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. शासन प्रशासनाने जर या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर खूप मोठे आंदोलन छेडण्यात येणार आहे असा पण आम्ही इशारा दिलेला.